मराठी भक्ती सादर करत आहे श्रावण महिना विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये श्रावण महिन्याच्या या पवित्र मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकणार आहात यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऑयकॉनला प्रेस करा जेणेकरून प्रत्येक अध्यायाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल सादर करत आहोत श्री शिवलीलामृत यातील अध्याय पहिला या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याच्या फलस्वरूप पूर्वपापे नष्ट होऊन पापी वृत्ती नष्ट होईल आणि या अध्यायाच्या चिंतनाने मनशुद्धी होईल श्री गणेशाला आणि समस्त देवादी देवांना वंदन करून श्री शिवलीलामृताच्या या कथास्वरूपाला सुरुवात करूयात एकदा शौनकाधिक ऋषी सुतजींना प्रश्न केला ते म्हणाले हे ऋषी वर्य आपण आम्हाला आजपर्यंत अनेक कथा पुराणांचे श्रवण घडवले परंतु या कलियुगामध्ये मनुष्याची वृत्ती वाढीस लागत आहे ईश्वर चिंतनापासून मनुष्य दूर जात आहे त्यामुळे आज आम्हाला अशी कथा सांगा जी मनुष्याला पापकर्मांपासून दूर ठेवून सहज मोक्षाची प्राप्ती घडवेल कर्मबंधातून मुक्ती मिळेल आणि सुखसंपन्नता त्याच्या पदरी पडेल शौनकाधिक ऋषींच्या या प्रश्नाला सूतजी उत्तर देऊ लागले ते म्हणाले हे ऋषीवर्य मी तुम्हाला आता एक अद्भुत असे शिवचरित्र सांगतो ज्याच्या केवळ श्रवण मात्राने पापाचे पर्वत नष्ट होतात याच्या श्रवण आणि आयुष्य आरोग्य संतती आणि संपत्ती ज्ञान आणि विवेक यांची प्राप्ती होते असे हे शिवचरित्र ज्याची रचना केली आहे महर्षी व्यासांनी या शिवचरित्राचे मी तुम्हाला श्रवण घडवणार आहे सुतजींनी कथा सांगायला सुरुवात केली ते म्हणाले की मनुष्याला जर गुरु असेल तर तो प्रत्येक संकटातून त्यांचे रक्षण करतो अशीच एक कथा आहे दाशार्ह राजाची ती अतिशय पावन अशी कथा वंशामध्ये मथुरा नगरीत दाशार्ह नावाचा एक सुलक्षणी आणि उदार असा राजा होता या पृथ्वी तलावावरती सर्व राजा त्याचे मांडलिक होते त्याचा यशध्वज त्याची कीर्ती शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हालाददायक होती त्याची प्रजा त्याचे जे काही मांडलिक राजे होते ते सदैव त्याचे शुभचिंतन चिंतत असत या दाशार्ह राजाची राणी होती तिचे नाव काशी राजाची कन्या कलावती कलावती रूपवान होती सौंदर्यवान होती सौंदर्याची ती सामा साम्राज्ञी होती तिची चाल हंसावाने तर मुख चंद्राप्रमाणे तर आवाज कोकळेसारखा होता तिचे सौंदर्य पाहून राजाचे नयन भ्रमण तिच्यावरती मोहन सतत रुंज घालत असत परंतु अशा या सद्बुद्ध पत्नीशीच तो रममान होत असे आणि दासीला तो स्पर्श देखील करत नसे राजाचा विवाह होऊन थोडे दिवस होऊन गेले होते एकदा राजाने तिला आपल्याकडे बोलावणे पाठवले पण राणी काही आली नाही त्यामुळे राणीच्या विराहाने व्याकुळ झालेला राजा स्वतःहून राणीच्या महलामध्ये गेला आणि म्हणाला प्रिये मला तुझ्या विना करमत नाही माझ्या या तरुण रूपी वक्षाला आलिंगन दे तुला उत्तम पुत्रफळ मिळेल तेव्हा ती स्मितहस्य करत व्रतस्थ असल्याने मी ही तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही असे म्हणाली जी स्त्री रोगट असेल ऋतुस्नात असेल उपाशी वृद्ध अशक्त असेल तिचा उपभोग घेऊ नये त्यासाठी पुरुष आणि स्त्री सर्व प्रकारचे भोग भोगलेले आणि सुखी असावेत पर्व काळ आणि व्रताचे दिवस वर्ज करून उत्तम काळी उत्तम वातावरणामध्ये अन्न अन्नभक्षण करून मगच श्री भोग करावा असे राणी राजाला सांगत असताना तू कामंध झाला आणि त्याने बळाने ओढून तिला लिंगन दिले मात्र त्याबरोबर राजाचे अंग तिच्या सर्वांग स्पर्शाने भाजून निघाले हा प्रकार पाहून राजाने तिला विचारले की प्रिये माझे सर्वांग तुझ्या स्पर्शाने का बरं भाजले काय याचे कारण तेव्हा कलावती म्हणाली महाराज आपण रागावू नका महर्षी दुर्वास हे माझे गुरु आहेत त्यांनी मला शिवपंचाक्षरी मंत्र दिला आणि मी अहोरात्र तो मंत्र जाप करत असल्याने मी व्रतस्थ आहे माझे अंग तसे शीतलच आहे परंतु तुम्ही भक्षण केल्यामुळे तुमचे शरीर पापमय झाले आहे गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकाल ज्ञान असल्याने तुमच्याकडून जप तप काही झालेले नाही हे मला स्पष्ट दिसत आहे गुरुसेवा घडली नसल्याने तुम्हाला नरकवास मिळेल आपल्या राणीचे हे असे बोलणे ऐकताच राजाला वाईट वाटले तो म्हणाला महाराणीला की कलावती तुम्हाला मंत्र सांग मीही त्याचा जप करेल त्यामुळे माझेसुद्धा पापकर्म भस्म होतील राणी म्हणाली की तुम्ही माझे पती असल्यामुळे तुम्हाला हा मंत्र देण्याचा अधिकार मला नाही आपल्या या यादव कुळाचे कुलगुरु गर्गमुनी आहेत ते श्रेष्ठ वशिष्ठ आहेत वांगदेवाप्रमाणे ते महामुनी आहेत त्यांना आपण शरण जा आणि आपण त्यांच्याकडून ही शिवदीक्षा घ्या त्याबरोबर राजा कलावतीला घेऊन गर्गमुनींच्या आश्रमामध्ये गेला गुरूंना साष्टांग नमस्कार करून अष्टसात्विक भाव दाखवून दिला गुरु महाराज आपण कृपा करून मला शिवदीक्षा द्यावी तेव्हा गर्गमुनींनी राजाला यमुना तिरेवर नेले आणि तेथे त्या राजाला स्नान घालून स्वतः स्नान करून शिवपूजन केले त्यानंतर राजाने दिव्यरत्न आणून गुरूंचा अभिषेक केला गुरुदक्षिणा म्हणून आपल्या राज्यकोषागारातून भरपूर संपत्ती दिली तन मन आणि धनाचे औदारी असलेला तो राजा गर्गमुनींच्या पुन्हा पाया पडला राजा नतमस्तक होऊन गर्गमुनींच्या समोर उभा राहिला गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरून त्याच्या मस्तकावरती हात ठेवून त्याच्या कानामध्ये शिवपंचाक्षर मंत्र सांगितला आणि त्याच क्षणी राजाच्या हृदयरूपी अकालात आत्मज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञान अंधकार दूर होऊन एक आश्चर्यकारक घटना घडली मंत्राच्या अद्भुत प्रभावामुळे राजाच्या शरीरातून असंख्य कावळे बाहेर पडले त्यातील काही कावळे भस्म झाले काहींचे पंख जळाले थोडासा अग्नी पडला तरी काटेरी झाडे पटकन जळून जातात त्याप्रमाणे कितीतरी कावळे जळून भक्ष झाले हा सर्व प्रकार पाहून राजाला आश्चर्य वाटले राजाने गर्गमुनींना विचारले गुरुदेव हे असे कसे काय झाले माझ्या शरीरातून हे असे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे हे शरीर देवांपेक्षाही दिव्य कसे झाले गर्गमुनी म्हणाले राजा तुझी अनंत जन्माची महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडली शिवमंत्र जपाच्या प्रभावामुळे ते भस्म झाले राजा निष्पाप झाला वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला हे गुरुवर्य हा पंचाक्षरी मंत्र धन्य आहे माझे हजारो जन्माचे पापे कावळ्याच्या रूपाने उडून गेले काहीतरी पुण्यसंचय होता म्हणून हा उत्तम मला नरदेह प्राप्त झाला आणि सद्गुरूंची कृपा लाभली त्या सामर्थ्याने मी हा भवसागर पार झालो अशा प्रकारे दाशरह हो राजाने गुरुंची स्तुती केली आणि कलावती सह आपल्या राजधानीला प्रयाण केले कलावतीच्या उपदेशानुसार राजाने शिवमंत्राचा जप गुरुमुखातून श्रवण करून सुरू केला त्याचे राज्य वाढू लागले राज्यातील दुष्काळ अपवृत्ती रोगराई दूर झाली कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे अंग चंदनाप्रमाणे शीतल होते तेव्हा राजाने आपल्या प्रजाजनांना शिवजन शिवकीर्तन शिवपूजन रुद्राभिषेक करायला सांगितले यथाविधी ब्राह्मण भोजन सुरून केले अशी ही दाशार्ह राजाची कथा शिवनामाचे महत्व महात्म्य सांगणारी कथा आणि शिवलीला ग्रंथातील अध्याय पहिला या ठिकाणी समाप्त होत आहे यापुढे सुद्धा अशीच रसाळ अमृतमय कथा आपण ऐकणार आहोत ग्रंथाचा उर्वरित कथा भाग पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याच मराठी भक्ती परिवारात या चॅनलवर पाहायला आपल्याला मिळणार आहे तोपर्यंत नमस्कार ओम नम शिवाय